होळीचा सण येतोय म्हटल्यानंतर puranpoli ही झालीच पाहिजे. तर आपण आज खूप साऱ्या टिप्ससहित इथे puranpoli परफेक्ट कशी करायची हे बघणार आहोत. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and व्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर puranpoli करण्यासाठी आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे. तर इथे मी दोन वाट्या चणा डाळ घेतली आहे आणि ती आपल्याला आता स्वच्छ धुवून एक ते दोन तासासाठी आपल्याला भिजत ठेवायची आहे. आणि हे बघा, दोन तासानंतर आपण चेक करतोय तर आपली डाळ मस्त अशी भिजली गेली आहे. आणि ही आता पुन्हा आपण स्वच्छ धुवून एका पाण्याने आपण ते आता कुकरला लावून घेणार आहोत. तर आता इथे आपलं पुरण घालून झालंय, त्यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी पहिल्या बोटाच्या रेषपर्यंत पाणी घातलं आहे. तुम्हाला जर का कटाची आमटी करायची असेल तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. आता यामध्ये आपल्याला पाव चमच हळद आणि थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे, म्हणजे खूप छान पुरणला चव येते. तर आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तिकडे आपली चणा डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. तर पिठाची जी क्वांटिटी आहे ती वेगवेगळी असते. तर मी इथे पिठाचा उंडा आणि पुरण एकसारखं भरणार आहे, सेम आकाराचं. त्यामुळे मी जी चणा डाळ घेतली त्याच्या तिप्पट मी इथे पीठ घेणार आहे. जर का तुम्ही पुरण डबल त्याच्या भरणार असाल तर तुम्हाला इथे क्वांटिटी चण्याच्या डाळीच्या दुप्पट घ्यायची आहे. तर इथे मी गव्हाच्या चार वाट्या पीठ घेतलं आहे आणि मैद्याचे दोन वाटे घेतल्यात. तर इथे माझं तिप्पट झालं, कारण की मी दोन वाट्या फक्त चणा डाळ घेतली होती. तर ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे, म्हणजे आपलं पुरण किंवा पीठ जास्त कमी होणार नाही. आता यामध्ये आपल्याला पाव चमच हळदी पावडर घालून घ्यायचे आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. हळदीने खूप छान असं पिठाला कलर येईल. आता हळदी पावडर आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला ते आधी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग थोडं थोडं पाणी घालून ते आपल्याला त्याचं एक डो बनवून घ्यायचा आहे. ते पीठ मळताना आपल्याला एकदम जो आपण चपातीचं जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला सैलसर ठेवायचं आहे. तर पीठ तुम्ही जेवढं मळून घेणार तेवढं त्याला छान असा बाइंडिंग येईल, म्हणजे तुमचं अजिबात पुरण त्यातून बाहेर निघणार नाही आणि पुरणपोळीसुद्धा सॉफ्ट होते. तर मी अशा प्रकारे एकदम आपटून आपटून त्याला ते अशा प्रकारे मळून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पीठ आता आपलं मळून झालं आहे. त्याच्यावरती तेल लावून आपण हे आता अर्धा तास ठेवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर ही बघा आपली डाळ मस्त अशी शिजली गेली आहे. कुकरला मी मीडियम फ्लेमवरती दोन शिट्या काढल्या होत्या. हे बघा मस्त अशी एकदम मऊ झाली आहे. आता ही जी डाळ आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे, कारण की एवढं पाणी नाही चालणार आपल्याला पुरण बनवण्यासाठी. तर त्यासाठी मी एका बोलमध्ये एक स्ट्रेनर घेतली आहे. आता ते पाणी आपण काढून घेऊया.
तर इथे आपलं डाळीतलं पाणी जे आहे ते पूर्ण असं निघून गेलं आहे. तर आता आपण पुरण बनवायला घेऊयात. तर इथे मी एक कढाई ठेवली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये आपल्याला एक चमच भरून तूप घालून घ्यायचं आहे. तूप हे ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्टसुद्धा डाळ आणि गूळ मिक्स करू शकता. तर इथे ज्या वाटीने मी डाळ घेतली दोन वाट्या, त्याच वाटीने मी दोन वाट्या इथे गूळ घेतला आहे. तर आता गुळाला आपल्याला चांगलंसं मेल्ट होईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. तर आपलं गूळ जे आहे ते हलकंसं मेल्ट व्हायला लागलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला चण्याची डाळ घालून घ्यायची आहे सगळी. आणि हे आता आपल्याला गूळमध्ये व्यवस्थित अशी डाळ मिक्स करून घ्यायची आहे. गूळ अजून थोडंसं मेल्ट झालं की त्याला थोडंसं पातळ होत जातो. तर हे बघा इथे पातळ झालं आहे. आता आपल्याला ते घट्ट करून घ्यायचं आहे. आणि पुरण कसं शिजलं हे चेक करण्यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरतो. तर ती म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ही जी पळी आहे ती मध्यभागी ठेवायची आणि जर का या पुरणने ती व्यवस्थित अशी घट्ट पकडून ठेवली, पडली नाही, तर ते आपलं पुरण छान असं रेडी झालं आहे. तर हे बघा मी ते ठेवते पण ते पडतंय, म्हणजे आपलं अजून पुरण जे आहे ते तयार नाही आहे. तर हे बघा आता ऑलमोस्ट घट्ट झाले आहे. आता आपण चेक करूयात. तर हे बघा तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं उभं राहिलं आहे ते, म्हणजे आपलं पुरण हे परफेक्ट असं घट्ट झालं आहे आणि पुरण करण्यासाठी रेडी झालं आहे. आणि आता या स्टेजला म्हणजे शेवटला आपल्याला यामध्ये घालायचं आहे जायफळ. तर जायफळ मी इथे किसून घातला आहे पाव चमच आणि त्यानंतर आपल्याला इलायची पावडर घालायची आहे. तर इथे मी ऑलमोस्ट अर्धा चमच इलायची पावडर घातली आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जर का पुरण यंत्र असेल किंवा एखादी ज्यूसची गाळणी असते किंवा कोणत्याही गाळणीमध्ये तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता. तर हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर हे बघा आपलं मिश्रण जे आहे ते पूर्णपणे असं थंड झालं आहे आणि हे आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मिक्सरचा भांडा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून यामध्ये हे मिश्रण घालून घेणार आहोत. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जर का थोडं थोडं मिश्रण घालून घेतलं तर एकदम फटाफट होतं, आपल्याला एकदम थोडंसंच घालायचं आहे. तर हे बघा इथे आपलं हे मिश्रण भरून झालं आहे. आता आपण याला मिक्सरला वाटून घेऊयात. आणि हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असं बारीक वाटलं गेलं आहे. आणि वाटताना आपल्याला मध्ये मध्ये ते फिरवत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही, कारण हे थोडं गूळ असल्यामुळे खाली चिकटतो, त्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये असं हलवून हलवून असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि अगदी फटाफट होतं, अजिबात वेळ लागत नाही या पद्धतीने केलं तर. तर हे बघा आपलं इथे मिश्रण आता एका बोलमध्ये आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळं मिश्रण थोडं थोडं करून घालून आपण ते बारीक करून घेणार आहोत.
आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एकदम कमी मिश्रण भरायचं आहे, म्हणजे ते पटकन असं फिरतो आणि बारीकसुद्धा व्यवस्थित होतं. जर का तुम्ही जास्त मिश्रण घातलं तर त्याला वाटायला खूप वेळ जातो आणि मध्ये मध्ये डाळसुद्धा राहू शकते, त्यामुळे आपल्याला कमी मिश्रण घेऊन ते फटाफटसुद्धा वाटता येतो. आणि मला हार्डली इथे एवढ्या सगळ्या मिश्रणाला फक्त पाच ते सात मिनटं लागली बारीक होण्यासाठी. मिक्सरमध्ये अगदी फटाफट होतं पुरण वाटून. चला तर मग आता पुढची तयारी करूयात. तर हे बघा, आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते मस्त असं आता सॉफ्ट झालं आहे. हे बघा, तर आता आपल्याला काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मस्त असं मळून झालं आहे. आता याच परातीमध्ये आपण पुरण वाटून घेतलं आहे ते घेऊयात आणि उंड्याला आपल्याला पीठ लावायला लागणार, त्यासाठी आपल्याला इथे मैद्याचंच पीठ घेतलं आहे मी इथे. चला तर मग आता आपण puranpoli करायला घेऊयात. तर इथे मी छोटासा असा उंडा घेतला आहे पिठाचा आणि तो आपल्याला या दोन्ही अंगठ्याने अशा प्रकारे मध्ये असं प्रेस करून आपण जसं मोदकाला करतो तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे. तर जेवढा मी उंडा पिठाचा घेतला तेवढ्याच आकाराचा मी इथे पुरणसुद्धा घालून घेणार आहे. आणि पुरणाचा सुद्धा अशा प्रकारे आपल्याला एक गोळा करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला या पिठामध्ये घालायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता एका हाताच्या अंगठ्याने अशा प्रकारे आपल्याला ते वरती वरती पीठ करायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला पुरण आहे ते प्रेस करून घ्यायचं आहे. आता उरलेलं जे पीठ आहे ते आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जर का तुम्हाला पीठ वाटत असेल तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे ते आपल्याला काढायचं आहे एक्स्ट्राचं पीठ. आणि आता आपल्याला हा उंडा लाटण्याआधी व्यवस्थित असं जे पुरण आपण भरलं आहे ते सगळ्या बाजूने पसरवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे हा दोन्ही हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा पसरला गेला आहे. आणि आता आपल्याला ह्याला पिठी लावून घ्यायची आहे दोन्ही साईडने व्यवस्थित अशी. आणि आता आपण पोलपाटावरती ते लाटून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे पोलपाटावरती तुम्ही पेपरसुद्धा ठेवू शकता, खाली चिटकू नये म्हणून पोलपाटला, म्हणजे मध्ये मध्ये पोळी उचलायची गरज नाही, फक्त पेपर फिरवायचं. तर तीसुद्धा एक बेस्ट आयडिया आहे. तर इथे आपल्याला हे व्यवस्थित असं हलक्या हाताने वळून घ्यायचं आहे. तर इथे आपण मेन चूक काय करतो की आपलं पुरण आणि जे पीठ असतं ते आपलं सेम नसतो कन्सिस्टन्सी दोघांचीही, त्यामुळे ते पुरण येण्यामागचं बाहेर हेच कारण असतं. जर का तुमचे पुरण पातळ असेल तर तुमचं पीठसुद्धा पातळ असलं पाहिजे, जर का तुमचं पुरण घट्ट असेल तर तुमचं पीठसुद्धा घट्ट असलं पाहिजे. तर म्हणजेच काय, तर दोघांची कन्सिस्टन्सी सेम असली पाहिजे, म्हणजे ते पुरण बाहेर येण्याचा प्रश्नच नाही. तर हे बघा, मस्त अशी puranpoli आपली लाटली गेली आहे. तुम्हाला कुठेही बाहेर पीठ दिसत नसेल, अगदी एकसारखं झालं आहे, अगदी चपातीसारखं. तर इथे आपली मस्त अशी puranpoli गोलाकार आकाराची मस्त अशी वळून झाली आहे, ती भाजून घेऊयात.
तर तवा आपल्याला चांगला असा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि थोडंसं आपलं तेल त्याच्यावरती ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि तवा मीडियम तापलेला असताना आपल्याला पोळी टाकून घ्यायची आहे आणि स्टार्टिंगला पोळी आपल्याला अशीच ठेवून घ्यायची आहे, व्यवस्थित खालच्या बाजूने शेकून घ्यायची आहे, नंतर पलटवायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी शेकली आहे खालच्या साईडने सुद्धा, त्यामुळे मस्त अशी टम्म फुगली गेली आहे. आणि आता यावरती आपल्याला घी किंवा तूप किंवा तेल तुमच्या आवडीनुसार काही घालून घ्यायचं आहे. तर इथे मी घी घालून घेतला आहे आणि व्यवस्थित असं दोन्ही साईडने आपल्याला शेकून घ्यायचं आहे. जास्त अल्टीपल्टी नाही करायचं, दोन ते तीन वेळा आपल्याला फक्त puranpoli व्यवस्थित अशी पलटून घ्यायची आहे. आणि ही बघा puranpoli आपली मस्त अशी दोन्ही साईडनी शेकली गेली आहे. आता ती आपण फोल्ड करून काढून घेऊयात. तुम्हाला मी आता दुसरी पद्धतसुद्धा दाखवते पीठ भरण्याची. तर इथे आपल्याला छोटासा असा उंडा घेऊन एक पोळी लाटून घ्यायची आहे, अगदी छोटीशी पुरीच्या आकाराची. आता यामध्ये आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला अशा प्रकारे सगळे काठ आपल्याला एकत्र आणून त्याचा ते बंद करण्याचा प्रयत्न करायचं. तर हे बघा इथे सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा पीठ राहू शकतो, तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. आणि आता हा उंडा आपल्याला दोन्ही हातावरती प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्याची आता एक आपण puranpoli करून घेऊयात. तर लाटताना आपल्याला स्टार्टिंगला एकदम हलक्या हाताने करून घ्यायचं आहे आणि साईडला कडेकडेने आपल्याला ते फिरवून घ्यायचे आहे लाटणी. तर तुम्ही बघू शकता या प्रोसेसने सुद्धा आपली कुठेही आपलं पुरण बाहेर पडत नाही आहे. अगदी व्यवस्थित असं सगळ्या भर ते मस्त असं पसरत चाललं आहे, तुम्ही बघू शकता. तर ही सुद्धा आपली puranpoli इथे रेडी झाली आहे. चला तर मग आता आपण तिला शेकून घेऊया. तर स्टार्टिंगला आपल्याला तूप लावून ही puranpoli टाकून घ्यायची आहे. एक साईडने मस्त अशी शेकली की पलटवून घ्यायची आहे. ही बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी ही सुद्धा puranpoli मस्त अशी टम्म फुगली आहे. तर इथे सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकदा puranpoli नक्की ट्राय करा. सगळ्या टिप्स व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा puranpoli एकदम परफेक्ट होणार. तर इथे सांगितल्याप्रमाणे जर का तुम्ही टिप्स वापरल्या तर तुमच्या अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये पुरणपोळ्या परफेक्ट होणार. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.